नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जीवा आणि सोबतच पार्थ हे दोघं जण नंदिनी आणि काव्याला घ्यायला आलेले असतात. तेव्हा मात्र आता आई आता काव्याला विनंती करते की नंदिनीला याबद्दल काही सांगू नको, कारण काव्या आणि जीवाच्या प्रेमाबद्दल आता शारदाला समजलेलं असतं. तेव्हा मात्र नंदिनीला काहीच सांगण्यात येत नाही. त्यानंतर काव्या मात्र प्रयत्न करते पार्थला सगळं काही सांगायचं, परंतु ती पार्थलाही सांगू शकत नाही. येणाऱ्या वीस मार्चच्या भागात आपण बघणार आहोत की नंदिनी मात्र आता इकडे पार्थ आणि जीवाच्या आईला गिफ्ट देते की माझ्या आईने तुमच्या सगळ्यांसाठी गिफ्ट घेऊन ठेवले होते. त्यानंतर ती वसुंधराला सुद्धा गिफ्ट द्यायला जाते, तर तेव्हा वसुंधरा मात्र रागानेच ते गिफ्ट फेकून देते आणि म्हणते, एवढं सगळं झालं आहे तरी पण किती निर्लज्ज आहेस ग तू, तुझ्या जागी दुसरी कोणी असती ना तर तिने डायरेक्ट आत्महत्याच केली असते. असं मात्र आता तिला ती उद्धटपणाने खूपच ओरडून बोलते आणि हे ऐकून मात्र आता सगळ्यांना प्रचंडच वसुंधराचा राग येतो. परंतु लगेचच तडकाफडकी का काव्या मात्र आता वसुंधराच्या समोर जाते आणि जोरातच तिच्यावर ओरडून म्हणते, तुमच्या मुलीच्या बाबतीत जर असं झालं असतं तर तिला सुद्धा सांगितलं असतं का आत्महत्या करायला. आणि हे ऐकल्यावर मात्र आता वसुंधराचा राग अनावर होतो आणि ती मात्र आता सगळ्यांसमोर काव्याला म्हणते, जरा तोंड सांभाळून बोलायचं. तर मात्र आता काव्या सुद्धा तिला पुन्हा तिच्यासारखाच बोट करून म्हणते, मग तुम्हीही तोंड सांभाळून बोलायचं. आणि हे ऐकून मात्र आता इकडे रम्या सुद्धा खूपच घाबरते आणि काव्याचा हा रुद्र अवतार घरातल्या सगळ्यांनीच आता बघितलेला असतो. त्यामुळे आता वसुंधरा सुद्धा आता काव्याला थोडी घाबरूनच राहते आणि त्यानंतर पुढे काय बोलायचं या गोष्टीचा मात्र आता ती विचार करू लागते आणि काव्याने असा अपमान केल्यामुळे आता ती मात्र एकदमच शांत होऊन जाते. इकडे मात्र नंदिनीला टेन्शन आलेलं असतं आणि जीवाही तिला काहीच बोलत नाही, परंतु पार्थ मात्र आता टेन्शनमध्ये येतो की आता काव्या मात्र अजून काही पुढे प्रॉब्लेम क्रिएट करते का. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.